धुळे हादरले, पुतण्यानेच केला काकाचा खून. सुरत नागपूर महामार्गावरील कोंडाईबारी घाटात तीस ते चाळीस फूट खोल दरीत एका अज्ञात व्यक्तीचे हातपाय बांधून असलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने या मृतदेहाची ओळख पटवली असता ती व्यक्ती सईद शाह चिराग शाह फकीर, राहणार विसरवाडी हा असल्याचे निष्पन्न झाले. सईद फकीर याच्या खुनाचा धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण आणि साक्री पोलिसांनी केलेल्या संयुक्त तपासात सईद याचा पुतण्या आवेश सलीम शाह आणि त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह या दोघांनी त्याचा खून केल्याचे निष्पन्न झाले असून मयत सईद हा दारू पिऊन कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करीत असल्याच्या रागातून पुतण्याने मित्राच्या साहाय्याने त्याला दरीत फेकून त्याचा खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने या दोघी आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून पोलीस पुढील अधिक तपास करीत आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी यावेळी दिली आहे.
दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी अ, समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा अ, पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो अ, नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांचे आरोपींचे नाव आहेत. एक आहे आवेश सलीम शाह, वय चोवीस वर्ष, आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला अ, त्या म- मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र फोर्टी एट आवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, पी एस अमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून, तसेच सोबत A P I Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफीने अटक केलेली आहे.
त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो. समजलं कसं काय म्हणजे ह्याच्यामध्ये मृतकाची पहिली ओळख झाल्यानंतर त्याच्यामध्ये लास्ट सीन तो कुणापर्यंत होता, लास्ट सीन थिअरी आम्ही ज्याला म्हणतो की तो शेवट कुठे होता आणि त्यानुसार थोडंसं काय तांत्रिक विश्लेषण पण त्याच्यामध्ये आम्ही केलं होतं आणि त्याच्या विश्लेषणाच्या आधारावरती जेव्हा ह्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर थोडेसे काय त्यातले कॉन्ट्राडिक्शन ओमिशन समोर आल्यानंतर विचारपूस केल्यानंतरच त्यांनी त्याची कबुली दिलेली.
सर, गुन्ह्याचं खून करण्याचं नेमकं कारण काय होतं सर?
त्यांच्या घरगुती वाद होता, म्हणजे जसं आपल्याला सांगितलं घरगुती वादाचं मग वेगवेगळं कारण आहे त्याच्यामध्ये. सदर मैताला दारू पिण्याचं व्यसन होतं आणि त्या व्यसनातून मग तो त्या ठिकाणी काही अनुचित गोष्टी करायचा आणि मग त्या अनुचित गोष्टींचा राग येऊन त्या ठिकाणी सदर आरोपितांनी हे कृत्य केलं.